तर आज आपण मेहंदी कशी भिजवायची ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे, रोजमेरी घेतलेली आहे आणि भृंगराजचे जे पानं असतात ते घेतलेले आहे सुकलेले आणि जटामासीचं पावडर घेतले आहेत 1 चमचा. तर हे छान सगळे ना उकळून घ्यायचं पाण्यामध्ये. लोखंडाची कढई घ्यायचं शक्यतो असली तर, नाहीतर मग नॉर्मल कढाईमध्ये कशात तुम्ही उकळवू शकता. छान पाणी उकळवायचं व्यवस्थित, एक 2-4 मिनटं छान उकळवायचं. त्याच्यात तुम्ही अजून तुम्हाला ॲलोवेरा वगैरे ॲड करायचं असेल किंवा चहा पावडर ॲड करायची असेल तर तुम्ही ते करू शकता. तर अशा पद्धतीने बघा उकळायचं, छान उकळल्याच्यानंतर गाळून घ्यायचं व्यवस्थित आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्यानंतरच आपल्याला ते पुढे यूज करायचं आहे. आता तर मी इथे गणपती छाप मेहंदी वापरते आहे. जे तुम्हाला आवडते ते तुम्ही इथं वापरू शकता. आणि पाणी थंड झाल्याच्यानंतर बघा तुम्ही पाण्याचा कलर पण एकदम ब्लॅक झालेला आहे. तर त्याच्यात जटामासी जे पावडर आहे ते तुम्ही नक्की टाका. अख्खे जटामासी जरी असले तरी चालेल किंवा पावडर असलं तर ते पण चालेल. तर तुम्ही नक्की टाका त्याच्यामध्ये. आणि त्यानं ना छान असे आपले केस आहे ना वाढतात पण आणि सॉफ्ट होतात. परत ते जे फ्रेझी हेअर असतात बघा ते पण आपले होत नाही आणि अजिबात ड्राय होत नाही केस. ही मेहंदी अशा पद्धतीने जर तुम्ही मेहंदी लावली तर छान भिजू घालून ठेवायची लोखंडाच्या कढईमध्ये रात्रभर. तर बघा आपण भिजू घालतानाच ना एकदम काळे काळे होतं बघा. तर एक रात्रभर मी ठेवली होती, पूर्ण रात्र अख्खी सोडून दिली तसंच. तर बघा झाकून ठेवायचे फक्त. तर हे दुसऱ्या दिवशी आहे. आता मी डायरेक्ट हेअर वॉश करून तुम्हाला माझे केस दाखवते. तर बघा किती सुंदर असे केस झालेले आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत आणि म्हणजे तुम्ही केस खूप वाढतात. ही जर रेमेडी तुम्ही वापरली ना तर नक्कीच तुमचे केस पण वाढतील आणि केस पण छान होतील. थोडेफार ग्रे हे असतात आपले तर ते पण याने कवर होऊन जातात. तर चला बाय.